नमस्कार, मी मृदुला जोशी. आपल्या Digital Library या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. या चॅनलवर तुम्हाला विविध विषयांवरील पुस्तके, लेख आणि माहितीचा खजिना मिळेल. चला, एकत्र वाचनाच्या या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया.
नमस्कार, मी विजय पाठक. Digital Library या आपल्या नव्या जगात मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. ज्ञान आणि मनोरंजनाच्या या सफरीमध्ये, शब्दांच्या या दुनियेत आपण एकत्र वाचनाचा आनंद घेऊया. पुस्तके, माहिती आणि विचारांनी समृद्ध अशा आपल्या या Digital Library चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला, ज्ञानाचा हा प्रवास एकत्र सुरू करूया. तर मृदुला, आजचा आपला विषय काय आहे? आपण कोणत्या नवीन ज्ञानाच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत?
तर आजचं पुस्तक आहे पावनखिंड. या पुस्तकाचे लेखक आहेत रणजित देसाई. त्यांचा जन्म 8 एप्रिल 1928 रोजी झाला आणि 6 मार्च 1992 रोजी त्यांचे निधन झाले. ते एक प्रसिद्ध मराठी कादंबरीकार होते. त्यांच्या स्वामी आणि लक्षवेध यांसारख्या ऐतिहासिक कादंबऱ्या खूप लोकप्रिय आहेत. त्यांना त्यांच्या साहित्यकृतीसाठी अनेक पुरस्कार मिळाले आहेत. पावनखिंड ही त्यांची एक गाजलेली ऐतिहासिक कादंबरी आहे. चला तर मग सुरुवात करूया पावनखिंड या कथेची. नमस्कार. पावनखिंड या कथेच्या पहिल्या भागाचे विस्तृत विश्लेषण येथे दिले आहे. ही कथा फक्त एका लढाईची नाही, तर ती एका महानायकाच्या दूरदृष्टीची, त्याच्या सरदारांच्या निष्ठेची आणि मावळ्यांच्या अदम्य धैर्याची गाथा आहे. कथेचा पहिला भाग हा मुख्य लढाईपूर्वीची पार्श्वभूमी आणि अत्यंत कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी केलेल्या नियोजनावर आधारित आहे. पावनखिंड पहिल्या भागाचे विस्तृत विश्लेषण. पावनखिंड या कथेचा पहिला भाग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतात आणि त्याची अंमलबजावणी करतात, तो संपूर्ण थरारक प्रवास. हा भाग केवळ ऐतिहासिक घटनांचे वर्णन करत नाही, तर तो महाराजांचे नेतृत्व कौशल्य, रणनीती आणि त्यांच्या मावळ्यांची पराकोटीची निष्ठा स्पष्ट करतो. पन्हाळगडाचा वेढा आणि बिकट परिस्थिती. कथेची सुरुवात होते 1660 साली, जेव्हा विजापूरचा सरदार सिद्दी जोहरने आपल्या प्रचंड सैन्यानिशी पन्हाळगडाला वेढा घातला होता. हा वेढा सुमारे 4 महिने चालला होता. पावसाळ्याचे दिवस असल्याने मराठा सैन्याला बाहेरून कोणतीही मदत मिळवणे शक्य नव्हते आणि गडावर अन्नपाण्याची रसद हळूहळू संपत चालली होती. शत्रूचे सैन्यबळ मराठ्यांपेक्षा अनेक पटींनी जास्त होते आणि त्यांच्या वेढ्यामुळे गडावरची परिस्थिती दिवसेंदिवस अधिक गंभीर होत चालली होती. महाराजांना हे कळून चुकले होते की केवळ गडावर बसून राहणे धोक्याचे आहे. सिद्दी जोहरने मोठ्या प्रमाणावर वेढा दिला असल्यामुळे थेट लढाईत जिंकणे जवळजवळ अशक्य होते. अशा परिस्थितीत त्यांना पन्हाळ्याहून निघून जवळच्या सुरक्षित आणि अधिक मोक्याच्या विशाळगडावर जाणे आवश्यक होते. हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आणि धोकादायक होता, कारण वेढा भेदून बाहेर पडणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे होते. पण महाराजांनी आपल्या दूरदृष्टीने आणि असीम धैर्याने हा निर्णय घेतला. 2. महाराजांची दूरदृष्टी आणि धाडसी पलायन योजना.
शिवाजी महाराजांनी वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी एका अत्यंत गुप्त आणि कुशल रणनीतीची आखणी केली. त्यांच्या योजनेत अनेक महत्त्वाचे टप्पे होते. वेळेची निवड. त्यांनी या कामासाठी घनदाट अंधारी रात्र आणि मुसळधार पाऊस निवडला. अशा वातावरणामुळे शत्रूच्या सैनिकांना हालचालींचा सुगावा लागणे कठीण होते. शिवा काशीद यांची युक्ती. या योजनेचा सर्वात महत्त्वाचा भाग होता एका हुशार आणि निष्ठावान मावळ्याची निवड, जो दिसायला महाराजांसारखाच होता. शिवा काशीद नावाच्या या मावळ्याने महाराजांचे कपडे परिधान केले आणि त्यांच्यासारखाच पेहराव करून एका पालखीत बसून तो दुसऱ्या दिशेने निघाला. ही युक्ती शत्रूंना गोंधळात पाडण्यासाठी आणि त्यांचे लक्ष विचलित करण्यासाठी होती. पलायनाचा मार्ग. खरी योजना मात्र वेगळी होती. शिवाजी महाराज, बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्यासोबत 600 निवडक मावळे हे दुसऱ्या एका अत्यंत कठीण आणि धोकादायक मार्गाने विशाळगडाच्या दिशेने निघाले. या मार्गावर शत्रूंचा पहारा कमी असण्याची शक्यता होती. 3. शिवा काशीद यांचे बलिदान आणि शत्रूंचा गोंधळ. शिवा काशीद यांनी आपल्या योजनेनुसार पालखी घेऊन शत्रूच्या छावणीजवळून जाण्यास सुरुवात केली. शत्रूंना वाटले की हे स्वतः शिवाजी महाराज आहेत आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर शिवा काशीद यांच्या पालखीचा पाठलाग सुरू केला. सिद्धी जोहरने शिवा काशीदला पकडले आणि शिवाजी महाराजच आपल्या हाती लागले या भ्रमात तो खुश झाला. पण लवकरच ही फसगत त्याच्या लक्षात आली. जेव्हा त्याला कळले की शिवाजी महाराज नव्हे तर एक सामान्य मावळा पकडला गेला आहे, तेव्हा त्याच्या क्रोधाचा पारा चढला. त्याने शिवा काशीदला ठार मारले. पण तोपर्यंत महाराजांना पन्हाळ्याहून निघण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला होता. शिवा काशीद यांचे हे बलिदान महाराजांच्या पलायनासाठी निर्णायक ठरले. 4. विशाळगडाकडे कूच आणि बाजीप्रभूंची भूमिका. शिवा काशीद यांनी शत्रूंना गुंतवून ठेवल्यानंतर महाराज आणि त्यांचे 600 मावळे घोडखिंडीच्या दिशेने अत्यंत वेगाने निघाले. या तुकडीचे नेतृत्व बाजीप्रभू देशपांडे करत होते. या प्रवासात त्यांच्यावर अनेक संकटे आली. धोक्याच्या वाटा, चिखल आणि मुसळधार पाऊस या सगळ्यांना तोंड देत ते पुढे जात होते. दरम्यान सिद्धी मसूद, ज्याला शिवा काशीदच्या युक्तीची खबर लागली होती, त्याने आपल्या सैन्यासह महाराजांचा पाठलाग सुरू केला. सिद्धी मसूदच्या सैन्याची संख्या महाराजांच्या सैन्यापेक्षा खूप जास्त होती. पाठलाग करणाऱ्या शत्रूंचा आवाज ऐकून बाजीप्रभू देशपांडे यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखले. त्यांना कळले की जर त्यांनी शत्रूंना लगेच रोखले नाही तर महाराज विशाळगडावर सुरक्षित पोहोचू शकणार नाहीत. निष्कर्ष. पावनखिंड कथेचा पहिला भाग हा केवळ एका पलायनाची कथा नाही. तो शिवाजी महाराजांची रणनीती, मावळ्यांची निष्ठा आणि त्यागाची तयारी दर्शवतो. पन्हाळ्यावरील वेढ्यातून बाहेर पडण्याची गरज, महाराजांची चतुराई, शिवा काशीद यांचा त्याग आणि बाजीप्रभूंच्या नेतृत्वाची सुरुवात या सर्व गोष्टी या पहिल्या भागात येतात. याच भागामुळे पुढील लढाईची आणि बाजीप्रभूंच्या अतुलनीय बलिदानाची पार्श्वभूमी तयार होते. हे सर्व घटक एकत्र येऊनच पावनखिंडच्या गौरवशाली इतिहासाची पायाभरणी करतात.
पावनखिंड या कथेच्या दुसऱ्या भागाचे विस्तृत विश्लेषण येथे दिले आहे. हा भाग म्हणजे बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांनी घोडखिंडीमध्ये आजच्या पावनखिंडीत दिलेला अतुलनीय लढा आणि त्यातून स्वराज्याची झालेली सुरक्षितता. पहिल्या भागात सुरू झालेला थरार या भागात पराकोटीच्या बलिदानाने आणि शौर्याने संपतो. पावनखिंड दुसऱ्या भागाचे विस्तृत विश्लेषण. कथेच्या दुसऱ्या भागात शिवाजी महाराज आणि त्यांचे 600 निवडक मावळे पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर पडल्यानंतर विशाळगडाकडे कूच करतात. त्यांच्या पाठोपाठ सिद्धी मसूदच्या नेतृत्वाखालील शत्रुसैन्य मोठ्या संख्येने पाठलाग करत आहे. अशावेळी बाजीप्रभू देशपांडे यांनी घेतलेला धाडसी निर्णय आणि त्यानंतर घडलेल्या घटना हे या भागाचे सार आहे. बाजीप्रभूंचा धाडसी निर्णय आणि प्रतिज्ञा. महाराजांचा पाठलाग करणारी शत्रूंची फौज जवळ आल्याचे पाहून बाजीप्रभू देशपांडे यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखले. त्यांना कळून चुकले की जर त्यांनी शत्रूंना रोखले नाही तर महाराज वेळेत विशाळगडावर पोहोचू शकणार नाहीत. त्यांनी ताबडतोब महाराजांना विनंती केली, महाराज तुम्ही पुढे चला, आम्ही या घोडखिंडीत शत्रूंना थोपवून धरतो. जोपर्यंत विशाळगडावरून तोफेचा आवाज ऐकू येत नाही तोपर्यंत एकही शत्रूचा सैनिक या खिंडीतून पुढे येणार नाही. ही माझी तुम्हाला ग्वाही आहे. महाराजांना हा निर्णय जड अंतःकरणाने मान्य करावा लागला. त्यांना बाजीप्रभू आणि त्यांच्या मावळ्यांना मृत्यूच्या दाढेत सोडायचे नव्हते, पण स्वराज्याच्या अस्तित्वासाठी हा त्याग आवश्यक होता. बाजीप्रभूंच्या या प्रतिज्ञेवर विश्वास ठेवून महाराजांनी जड पावलांनी विशाळगडाच्या दिशेने कूच केले. 2. घोडखिंडीतील रणसंग्राम. बाजीप्रभू देशपांडे यांनी आपल्या 300 मावळ्यांसह घोडखिंडीच्या तोंडावर मोक्याची जागा घेतली. खिंडीची भौगोलिक रचना त्यांच्या बाजूने होती. ती अरुंद असल्यामुळे सिद्धी मसूदच्या हजारो सैनिकांना एकाच वेळी आत शिरणे शक्य नव्हते. यामुळे बाजीप्रभूंना शत्रूंच्या तुकड्या तुकड्यांमध्ये लढता आले. प्रेरणा आणि शौर्य. बाजीप्रभूंनी आपल्या मावळ्यांना प्रेरित केले. हर हर महादेवच्या गजरात त्यांनी शत्रूंवर तुटून पडण्यास सुरुवात केली. मराठ्यांच्या या पराक्रमाने आणि धारदार तलवारींच्या जोरावर त्यांनी शत्रूंच्या अनेक तुकड्यांना नामोहरम केले. बाजीप्रभू स्वतः आघाडीवर लढत होते. त्यांच्या अंगावर अनेक जखमा झाल्या होत्या, पण त्यांची तलवार थांबली नव्हती. शत्रूंचे मोठे नुकसान. मराठ्यांच्या या प्रतिकारामुळे सिद्धी मसूदच्या सैन्याचे मोठे नुकसान झाले. त्यांना खिंडीतून पुढे जाणे अशक्य झाले. बाजीप्रभूंच्या नेतृत्वात मावळ्यांनी दाखवलेला शौर्य आणि जिद्द पाहून शत्रूही थक्क झाले. अखंड लढा. बाजीप्रभूंच्या नेतृत्वाखाली मावळ्यांनी अनेक तास शत्रूंना खिंडीतच रोखून धरले. त्यांचे एकमेव लक्ष होते तोफेचा आवाज ऐकणे, तोपर्यंत लढत राहणे. 3. बाजीप्रभूंचे बलिदान आणि विजयाचा क्षण. लढाई सुरू असतानाच बाजीप्रभू देशपांडे यांना अनेक गंभीर जखमा झाल्या. त्यांना कळून चुकले होते की त्यांचा शेवट जवळ आला आहे, पण तरीही त्यांचा ध्यास होता तोफेचा आवाज. अखेर दूर विशाळगडावरून तोफेचा आवाज त्यांच्या कानावर पडला. तोफेचा आवाज म्हणजे महाराजांच्या सुरक्षिततेची ग्वाही. तो आवाज ऐकून बाजीप्रभूंच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव पसरले. त्यांनी आपल्या मावळ्यांना सांगितले की महाराज सुरक्षित पोहोचले आहेत. त्यांची प्रतिज्ञा पूर्ण झाली होती. त्यांनी त्याच क्षणी हर हर महादेवचा जयघोष करत आपले प्राण सोडले. 4. खिंडीचे पावनखिंड.
असे नामकरण. बाजीप्रभू आणि त्यांच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी आपल्या रक्ताचे पाणी करून ही घोडखिंड लढवली. त्यांच्या या अतुलनीय त्यागामुळे आणि पराक्रमाने ही खिंड पावन झाली. या महान बलिदानाला आदराने आणि कायमस्वरूपी सन्मान देण्यासाठी शिवाजी महाराजांनी या खिंडीचे नाव पावनखिंड असे ठेवले. हे नामकरण केवळ एका ठिकाणाला दिलेले नाव नव्हते, तर ते एका ऐतिहासिक घटनेला, त्यागाला आणि पराक्रमाला दिलेली आदरांजली होती. 5. स्वराज्यावर झालेला परिणाम. पावनखिंडची लढाई ही केवळ एक ऐतिहासिक घटना नव्हती. या घटनेने स्वराज्यावर दूरगामी परिणाम केले. नेतृत्वाची महानता. शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांचा किती आदर केला आणि त्यांच्या बलिदानाला किती महत्त्व दिले, हे या घटनेतून सिद्ध होते. त्यांनी बाजीप्रभूंच्या कुटुंबियांची काळजी घेतली आणि त्यांच्या त्यागाचे मोल जपले. अदम्य निष्ठा. या घटनेमुळे स्वराज्याच्या सैन्यात एक नवीन आदर्श निर्माण झाला. बाजीप्रभूंच्या बलिदानाने प्रत्येक मावळ्याला आपल्या राजावरील निष्ठेची आठवण करून दिली. नैतिक आणि मानसिक विजय. जरी ही लढाई सैन्याच्या दृष्टीने मराठ्यांसाठी एक मोठी हानी असली, तरी नैतिकदृष्ट्या हा एक मोठा विजय होता. या विजयामुळे शत्रूंना धडकी भरली आणि त्यांना मराठा साम्राज्याची ताकद आणि निष्ठा कळून चुकली. निष्कर्ष. पावनखिंड कथेचा दुसरा भाग म्हणजे शौर्य, त्याग आणि निष्ठेची गाथा. बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन शिवाजी महाराजांना वाचवले आणि स्वराज्याचे भविष्य सुरक्षित केले. हा भाग आपल्याला शिकवतो की त्याग आणि निष्ठा ही कोणत्याही साम्राज्याची खरी ताकद असते. बाजीप्रभूंच्या बलिदानाने या कथेचा शेवट होतो, पण त्याचवेळी स्वराज्याच्या इतिहासातील एका नव्या अध्यायाची सुरुवात होते, जो आजही आपल्याला प्रेरणा देत आहे.
पावनखिंड या कथेचा तिसरा आणि अंतिम भाग हा केवळ युद्धाच्या समाप्तीचे वर्णन नाही, तर तो त्या असीम त्यागाचे, महाराजांच्या कृतज्ञतेचे आणि या घटनेने स्वराज्यावर केलेल्या दूरगामी परिणामांचे विस्तृत विश्लेषण आहे. पहिल्या दोन भागांमध्ये वेढा, पलायन आणि लढाईचे थरार होते, पण तिसरा भाग या कथेला नैतिक, भावनिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या परिपूर्ण करतो. पावनखिंड तिसऱ्या भागाचे विस्तृत विश्लेषण. कथेच्या तिसऱ्या भागाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या विशाळगडावर पोहोचण्याच्या प्रयत्नांनी होते. एका बाजूला बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांनी घोडखिंडीत शत्रूंना रोखले होते, तर दुसऱ्या बाजूला महाराज वेगाने विशाळगडाकडे धावत होते. विशाळगडावर पोहोचणे तितके सोपे नव्हते. गडावर आधीच शत्रूंचा पहारा होता. महाराजांना गडाच्या दाराजवळही मोठा प्रतिकार सहन करावा लागला. त्यांना इथेही लढाई करावी लागली आणि शत्रूंना हरवूनच ते गडावर सुरक्षित पोहोचू शकले. गडावर पोहोचताच त्यांनी आपल्या सैन्याला तातडीने तोफ डागण्याचा आदेश दिला. हा तोफेचा आवाज म्हणजे बाजीप्रभूंना दिलेली ग्वाही होती की मी सुखरूप पोहोचलो आहे. तोफेचा आवाज, प्रतिज्ञेची पूर्तता. इथेच या कथेतील सर्वात हृदयद्रावक आणि निर्णायक क्षण येतो. घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे आपल्या गंभीर जखमांनी त्रस्त होते. त्यांच्या शरीरातील रक्त आटले होते, पण डोळ्यातील ज्योत तेवत होती. त्यांचे कान एकाच आवाजाची वाट पाहत होते, वजा तोफेचा आवाज. जेव्हा दूरवरून तो तोफेचा कानठळ्या बसवणारा आवाज त्यांच्या कानावर पडला, तेव्हाच त्यांच्या चेहऱ्यावर एक अलौकिक समाधान पसरले. त्यांना खात्री झाली की महाराजांनी त्यांची प्रतिज्ञा पूर्ण केली आहे आणि आता त्यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही.
त्याच क्षणी बाजीप्रभूंनी शांतपणे आपले प्राण सोडले. त्यांनी आपल्या अंतिम श्वासापर्यंत दिलेला शब्द पाळला होता. हा क्षण केवळ एका योद्ध्याचा मृत्यू नव्हे, तर तो एका महान प्रतिज्ञेची आणि निष्ठेची पूर्तता होती. बलिदानाच्या बातमीने महाराजांचे मन हेलावले. विशाळगडावर सुरक्षित पोहोचल्यानंतर महाराजांना बाजीप्रभू आणि त्यांच्या मावळ्यांच्या वीरमरणाची बातमी मिळाली. ही बातमी ऐकून महाराज अत्यंत भावूक झाले. त्यांना आपल्या एका निष्ठावान आणि पराक्रमी सरदाराला कायमचे गमावल्याचे दुःख झाले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्यांना कळून चुकले होते की हे शौर्य आणि हा त्याग किती मोठा होता. बाजीप्रभू आणि त्यांच्या 300 मावळ्यांनी केवळ महाराजांचे प्राण वाचवले नाहीत, तर त्यांनी स्वराज्याचे भविष्य सुरक्षित केले होते. महाराजांच्या कृतज्ञतेच्या भावनेला शब्दांत व्यक्त करणे कठीण होते. त्यांनी बाजीप्रभूंच्या बलिदानाला आदराने वंदन केले आणि या महान घटनेला कधीही न विसरण्याची शपथ घेतली. घोडखिंडीचे पावनखिंड असे नामकरण. या कथेचा सर्वात महत्त्वाचा आणि भावनिक भाग म्हणजे घोडखिंडीचे पावनखिंड असे नामकरण करणे. शिवाजी महाराजांनी बाजीप्रभू आणि त्यांच्या 300 मावळ्यांच्या महान बलिदानाला अमर करण्यासाठी हे नाव दिले. पावन या शब्दाचा अर्थ पवित्र किंवा शुद्ध असा होतो. ज्या ठिकाणी बाजीप्रभू आणि त्यांच्या सैनिकांनी स्वराज्यासाठी आपले रक्त सांडले, ती जागा आता पवित्र झाली होती. हे नामकरण केवळ एक बदलापुरता मर्यादित नव्हते, तर ते त्यागाला दिलेली एक कायमस्वरूपी आदरांजली होती. या नावाने ही खिंड केवळ युद्धाचे ठिकाण म्हणून नव्हे, तर महाराष्ट्राच्या इतिहासातील शौर्य आणि निष्ठेचे एक पवित्र प्रतीक म्हणून ओळखली जाऊ लागली. बलिदानाचा दूरगामी परिणाम आणि प्रेरणा. पावनखिंडीच्या या घटनेचा परिणाम केवळ तात्पुरता नव्हता. त्याचे दूरगामी आणि चिरंतन परिणाम स्वराज्यावर झाले. मावळ्यांमधील निष्ठा आणि शौर्य. या घटनेने स्वराज्याच्या प्रत्येक मावळ्याच्या मनात एक नवीन प्रेरणा आणि अदम्य निष्ठा निर्माण झाली. प्रत्येक मावळ्याला कळून चुकले की आपला राजा आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे आणि ते राजासाठी आपला जीवही देऊ शकतात. बाजीप्रभूंच्या बलिदानाने मावळ्यांमध्ये एक आदर्श निर्माण झाला. शत्रूंमध्ये दहशत. पावनखिंडीतील पराक्रमामुळे शत्रूंमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्यांना कळून चुकले की शिवाजी महाराजांना पकडणे जवळजवळ अशक्य आहे, कारण त्यांचे सैनिक स्वतःच्या जीवापेक्षा त्यांच्या राजाला अधिक महत्त्व देतात. राजकीय स्थिरता आणि प्रेरणा. या घटनेमुळे शिवाजी महाराजांचे नेतृत्व अधिक मजबूत झाले. ते वाचल्यामुळे स्वराज्याची घडी व्यवस्थित बसली. नंतरच्या काळात महाराजांनी अनेक लढाया जिंकून स्वराज्याचा विस्तार केला. पावनखिंडची लढाई ही केवळ एक ऐतिहासिक घटना नसून ती महाराष्ट्राच्या इतिहासातील एक प्रेरणादायी कथा बनली. निष्कर्ष. पावनखिंड कथेचा तिसरा भाग हा त्यागाच्या महत्त्वाला, निष्ठेच्या आदराला आणि पराक्रमाच्या स्मृतीला समर्पित आहे. बाजीप्रभूंचा मृत्यू हा शेवट नसून तो एका नव्या युगाची सुरुवात होती. त्यांच्या बलिदानानं स्वराज्याच्या पायाला आणखी बळकटी मिळाली. पावनखिंड ही केवळ एक लढाई नव्हती, तर ती एक अशी घटना होती जिने सिद्ध केले की निष्ठा, त्याग आणि शौर्य हे कोणत्याही साम्राज्याचे खरे सामर्थ्य आहे. बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांचे बलिदान आजही आपल्याला प्रेरणा देत आहे आणि म्हणूनच ही कथा महाराष्ट्राच्या इतिहासात अमर आहे.
पावनखिंड हे पुस्तक का वाचावे आणि त्यातून काय प्रेरणा मिळेल याचे सविस्तर विश्लेषण खालीलप्रमाणे आहे. पावनखिंड पुस्तक का वाचावे? पावनखिंड हे पुस्तक वाचण्याची अनेक कारणे आहेत. हे पुस्तक केवळ इतिहासाची पाने नव्हे, तर मानवी मूल्यांची आणि आदर्श नेतृत्वाची गाथा आहे. असीम त्याग आणि निष्ठेचा आदर्श. हे पुस्तक वाचल्याने आपल्याला कळते की स्वराज्याची स्थापना केवळ तलवारीच्या बळावर नाही, तर असंख्य मावळ्यांच्या निस्वार्थ त्यागातून झाली आहे. बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या 300 मावळ्यांनी आपल्या राजासाठी आणि स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या बलिदानातून प्राणापेक्षा वचन महत्त्वाचे हा संदेश मिळतो. 2. दूरदृष्टीचे आणि कुशल नेतृत्व. छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर पडताना दाखवलेली दूरदृष्टी, त्यांची रणनीती आणि मावळ्यांवरचा विश्वास यातून आपल्याला कुशल नेतृत्वाचे धडे मिळतात. कठीण परिस्थितीत योग्य निर्णय कसा घ्यावा आणि आपल्या सैन्याला प्रेरणा कशी द्यावी, हे महाराज आपल्याला शिकवतात. 3. शौर्य आणि धैर्याची गाथा. पावनखिंडीच्या लढाईचे वर्णन वाचताना आपल्या अंगावर रोमांच उभे राहतात. बाजीप्रभूंच्या नेतृत्वात मुठभर मावळ्यांनी हजारो शत्रूंना कसे रोखून धरले, हे वाचून आपल्याला पराकोटीच्या शौर्याची आणि धैर्याची प्रेरणा मिळते. हे पुस्तक आपल्याला सांगते की संख्याबळ महत्त्वाचे नसते, तर इच्छाशक्ती आणि निर्धाराचे बळ महत्त्वाचे असते. 4. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचे स्मरण. हे पुस्तक आपल्याला आपल्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देते. महाराष्ट्राच्या मातीतील पराक्रमी योद्ध्यांच्या गाथा वाचून आपल्याला अभिमान वाटतो. या पुस्तकातून आपल्याला कळते की स्वराज्य मिळवण्यासाठी किती कष्ट आणि त्याग करावा लागला. या पुस्तकातून काय प्रेरणा मिळेल? पावनखिंड या पुस्तकातून आपल्याला अनेक प्रकारची प्रेरणा मिळते, जी आजही आपल्या आयुष्यात उपयोगी पडू शकते. निस्वार्थ त्यागाची आणि कर्तव्याची जाणीव. आजच्या काळात स्वार्थ आणि व्यक्तिवाद वाढत असताना बाजीप्रभूंचा निस्वार्थ त्याग आपल्याला प्रेरणा देतो. आपले कर्तव्य आणि उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कितीही मोठे बलिदान देण्याची तयारी असावी, हा संदेश या पुस्तकातून मिळतो. 2. कठोर परिश्रमाचे महत्त्व. पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर पडताना महाराजांनी घेतलेले कष्ट आणि मावळ्यांनी दिलेला लढा हे आपल्याला सांगते की कोणत्याही मोठ्या ध्येयासाठी कठोर परिश्रम आणि समर्पण आवश्यक आहे. 3. संघटन आणि विश्वास. शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांवर दाखवलेला विश्वास आणि बाजीप्रभूंनी तो सार्थ करून दाखवलेला पराक्रम हे आपल्याला शिकवतो की कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी संघटन, विश्वास आणि परस्परांना साथ देणे किती महत्त्वाचे आहे. 4. संकटांना सामोरे जाण्याची प्रेरणा. हे पुस्तक आपल्याला संकटांना घाबरून न जाता धैर्याने आणि योग्य रणनीतीने सामोरे जाण्याची प्रेरणा देते. अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी योग्य विचारांनी आणि जिद्दीने त्यावर मात करता येते, हे आपल्याला या कथेमधून कळते. पावनखिंड हे पुस्तक वाचल्याने आपल्याला एक ऐतिहासिक कथा कळतेच, पण त्याचबरोबर निष्ठा, शौर्य, त्याग आणि नेतृत्वाचे अमूल्य धडेही मिळतात.
तर रसिक श्रोते हो, आजचे हे पुस्तक पावनखिंड आणि बाजीप्रभू देशपांडे यांची शौर्यगाथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा पुस्तकासह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.